चला भाऊ, एकदा खट्टा खट्टा सगळ्यात लवकरात लवकर लिंका शेअर करा बरं. का तर एक कडक न्यूज आहे दादांनो. का तर एक तर जॉबची तंगी आहे आणि त्या जॉबच्या तंगीमध्ये आपल्याला काही ना काहीतरी खतरनाक न्यूज भेटली म्हणजे भारी गोष्ट आहे ना. त्यामुळे एकदा लवकरात लवकर लिंका शेअर करा बरं. शीतल आहे, खासदार साहेब आहेत, आर के किंग, गायत्री, किरण, प्रतीक्षा, एकदा लवकरात लवकर लिंका शेअर करा बरं. सट्टा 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 अशा लिंका शेअर झाल्या पाहिजेत बघा. तुम्हाला ऑलरेडी सांगितलं होतं टेक्निशियनच्या जागा येणार आहेत. मागल्या एक पाच सहा दिवसाखालीच सांगितलं होतं, ऑफिशियल गोष्टी आलेल्या आहेत सगळ्या. ठीक आहे, भिडो भिडो जल्दी जल्दी. हा सगळ्याला हाय हॅलो, एकदा लिंका शेअर करा बरं लवकर दादा, परत साडेनऊला क्लास आहे अजून. हा बोलो बोलो जल्दी जल्दी. हा रवी आलाय, अंजली आहे, परत रितेश आहे, रवी. एकदम कडक नऊ हजार जागा आहे त्या. किती? नऊ हजार. सुट्टी द्यायची नाही आता, साला इस्तू लागलाच पाहिजे. हा बरोबर आहे का नाही? निकिता माने, एकदा लिंका लवकरात लवकर शेअर करा बरं. हा जय श्रीराम भाऊ, जय श्रीराम. हा लिंका शेअर केल्या सगळ्यांनी. सगळं व्यवस्थित सांगतोय तुम्हाला, काय पाहिजे, शिक्षण काय पाहिजे, सिलेबस काय आहे, फॉर्म कधी बसणं भरायचं आहे. ठीक आहे. आर आर बी म्हणजे काय अतुल सांगतो, सांगतो सगळं सांगतोय तुम्हाला. हा सांगतोय सागर, सगळं सांगतोय, बारावीवरनं वगैरे सगळ्या गोष्टी क्लिअर कट सांगतोय तुम्हाला. हा जय शिवराय दादा. चला भेटायचं आता बघा इकडं. त्याच्या अगोदर बाकीचे लिंका वगैरे शेअर करायच्या अगोदर सगळ्यात महत्त्वाची न्यूज सांगतोय. एक तर railway च्या मोठ्या वॅकन्सी आहेत त्या, हे सगळ्याला माहिती आहे तुम्हाला. अजून पण कुणी कुठली बॅच जॉईन केली नसेल तर लवकरात लवकर कमेंट बॉक्समध्ये ॲपची लिंक आहे, ॲप इन्स्टॉल करा आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करा. ही आपली दुरळा बॅच आहे. एकशे नव्याण्णव रुपयेमध्ये सगळे विषय म्हणजे गणित, बुद्धिमत्ता, जी के, तुमचं हिंदी, सगळं विषय. ओके, आपल्याला railway ला काय लागणार आहे? गणित, बुद्धिमत्ता आणि जी के, बस झालं, हे ऑलरेडी आहे इथं. त्याच्यानंतर आहे बघा मॉक टेस्ट. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मॉक टेस्ट आहे त्या बावड्यानं.
का तर जे काही तुम्ही अभ्यास करणार आहे बाबा त्याचं अनालिसिस कसं करायचं, पेपर कसा येणार आहे, ही सर्व गोष्टी तुम्हाला इथं भेटणार आहेत, बरोबर आहे. ह्याच्यामध्ये एक हजार प्लस टेस्ट आहे. किती? एक हजार प्लस टेस्ट. आणि याची प्राइस किती आहे माहिती आहे? फक्त दोनशे एकोणपन्नास. किती? दोनशे एकोणपन्नास. जसं ऑनलाईन पेपर देत आहे ना सेम तसं पेपर आहे ते. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे बघा तुमचं दहा हजार प्रश्नाची बॅच एकशे एकोणपन्नास रुपयाला आहे. किती दादा? एकशे एकोणपन्नास. ह्याच्यामध्ये गणित, बुद्धिमत्ता, जी के सगळे विषय होऊन जातील. ठीक, ओके. आता बघा ह्याच्यानंतर कांडका बॅच आहे. ह्याच्यामध्ये गणित, बुद्धिमत्ता, मराठी, जी के सर्व सब्जेक्ट आहेत. ह्याची फी तीनशे एकोणपन्नास आहे. ठीक आहे भाऊ. ह्याच्यानंतर आता महत्वाची गोष्ट या, हे जे पुस्तक आहे ना, अजून पण सांगतोय दादा, अजून पण सांगतोय, हे पुस्तक railway ला चालतंय, ssc ला चालतंय, सगळीकडे पुस्तक चालतंय. ठीक आहे. आता बघा ह्या पुस्तकाची प्राइस किती आहे? दोनशे सत्तर रुपये. ठीक. आता मेन महत्वाच्या न्यूजमध्ये येतोय. आता ही न्यूज काय बघा, ऑफिशियल गोष्टी आलेल्या, हे सगळ्यांना दिसायला लागलंय का बघा बरं, बोला लवकर. आणि विशेष म्हणजे एज लिमिट वाढ वाढवलंय काय, पहिली गोष्ट बघा बघा लवकर लवकर. आपलं परत साडेनऊला लेक्चर वेगळं आहे, ही नोटिफिकेशन आले म्हणून सांगायला लागलोय तुम्हाला. हा फॉर्म विशाल सगळं सांगतोय बघा इकडे, हे दिसतंय सगळ्याला? हा बघा, Government of India, Ministry of Railway, railway मंत्रालयाचं आलेलं आहे. ह्याच्यामध्ये काय दिलेलं आहे? Centralised employment notice, notice number दिलेला आहे इथं. ठीक, ओके. आपल्याला महत्वाचं काय बघायचं आहे? ओपनिंग डेट ऑफ ऍप्लिकेशन, म्हणजे फॉर्म कधी चालू होणार आहे. तर फॉर्म ह्याचं कधी चालू होणार आहे दादा? नऊ तीन दोन हजार चोवीस, म्हणजे कधी? नऊ मार्चला हे फॉर्म चालू होणार आहे. ठीक आहे, कधी? नऊ तारखेला फॉर्म चालू होणार आणि फॉर्मची डेट संपणार कधी दादा? आठ एप्रिलला. कधी संपणार आहे? आठ एप्रिल. चालू कधी होणार आहे? नऊ मार्चला. संपणार कधी आहे दादा? आठ एप्रिलला. आता technical grade one signal pay level बघा, यो का इथे दिले, इनिशियल पे एकोणतीस हजार दोनशे. आता एज लिमिट आहे ना, ह्याचं एज लिमिट किती आहे माहिती आहे? अठरा ते छत्तीस इयर, म्हणजे छत्तीस वर्ष जरी असेल तुमचं वय, छत्तीसला एक दोन तीन महिने जरी कमी असेल बस झालं. ओके. त्याच्यानंतर टेक्निकल ग्रेड थर्ड, त्याचं वय लिमिट, एज लिमिट किती आहे दादा? अठरा तेहतीस. आणि सगळ्यात जास्त फायदा काय झाला माहिती आहे का? ज्याचं कुणाचं बाबा हे दोन्हीला पण बसतंय, तुम्ही दोन्हीला पण अप्लाय करू शकता, बस झालं. अजून काय पाहिजे? झूम करायचं आहे का? ठीक आहे, हा, आता दिसतंय हे सगळ्याला दिसायला लागलंय का बघा बरं एकदा. एज लिमिट अठरा ते छत्तीस कशाला दिलंय तुमचं? Technical grade one signal. Okay, ह्याचं लिमिट किती आहे दादा? छत्तीस वर्षापर्यंत. बाकीचं कास्ट वगैरे आहेत ना ते पुढे वाढतच जाणार आहे, त्याचा काय प्रॉब्लेम नाही. एस सी एस टी पाच वर्ष, ओबीसी तीन वर्ष, जे काय आहे ते पुढे वाढणार आहे, त्याचं टेन्शन घेऊ नका. ग्रॅज्युएशनवाले भरता येतात का? हा प्रतीक सांगतोय, थोडा धीर धर, अगोदर नोटिफिकेशन सांगतोय सगळं. त्याच्यानंतर बघा इथं खाली, हा हो का, इथं दिलं का सगळं तुम्हाला ऑलरेडी सांगून ठेवलेलं आहे. नंतर ह्याची जी फी आहे ना दादा भाऊ, किती आहे माहीत आहे का? पाचशे रुपये फी आहे फॉर्म भरताना. आणि चारशे आहे ना दादा, हे तुमचं बाबा पेपर वगैरे झालं ना, हे सगळं रिफंड होणार तुमचे पैसे परत, बरोबर आहे. टोटल फी किती? पाचशे, ओपनवाले, open E W S. Okay, नंतर for candidate S C S T ex serviceman P W D female वगैरे आहेत का, ह्या सगळ्यांना फी किती? दोनशे पन्नास. आणि दोनशे पन्नासच्या दोनशे पन्नास पेपर झाल्यानंतर रिफंड होऊन जातील, काय टेन्शन घ्यायचं नाही, ठीक आहे. ओके, इथेपर्यंत सगळ्याला गोष्टी क्लिअर झाल्या. आता ह्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट काय माहित आहे का, ह्याचा सिलेबस काय असणार आहे काय नाही तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो. आणि पहिली गोष्ट पात्रता लय महत्त्वाची, म्हणजे कोण कोण हा फॉर्म भरू शकतात. भले बाबा छत्तीस वय असेल किंवा तेहतीस वय असेल, पण फॉर्म भरायला पण लिमिट आहे ना, बरोबर आहे. कोण भरू शकतं दादा याला फॉर्म, लक्ष द्या. आता पहिली गोष्ट शिक्षण सांगतोय तुम्हाला, शिक्षण याला काय लागणार आहे ते. ज्याचा I T I झालाय, ऑफिशियल गोष्टी पंधरा दिवसात येतील, पंधरा किंवा वीस दिवसात. ज्याचा I T I झालाय, त्याच्यानंतर ज्याची बारावी आहे ना त्याचा ग्रुप पी सी एम असला पाहिजे. आणि टोटल जागा आहेत नऊ हजार जागा आहेत. त्या जागा किती आहेत त्या? नऊ हजार जागा. एक तर I T I, बारावी P C M, physics chemistry maths. आता पोरं म्हणतील सर आमचा फिजिक्स केमिस्ट्री मॅथ्स बायो होता, चालतंय, काय प्रॉब्लेम नाही त्याला. त्याच्यानंतर तुमचा एक तर डिप्लोमा असला पाहिजे किंवा इंजिनिअरिंग असलं पाहिजे, ग्रॅज्युएशन. बस ही लोकं अप्लाय करू शकतात. कोण कोण अप्लाय करू शकतात दादा? हा ओके, कोण कोण भरू शकता? एक I T आयवालं ज्याची बारावीमध्ये पी सी एम ग्रुप होता, म्हणजे फिजिक्स केमिस्ट्री आणि मॅथ्स ग्रुप होता, आणि ज्याचा डिप्लोमा झालाय आणि ज्याचं इंजिनिअरिंग झालंय, हे सगळे फॉर्म याला भरू शकतात. हा पी सी एम, आता बघा एखाद्याचा कोण पी सी एम बी असेल काय प्रॉब्लेम नाही दादा, पी सी एम आहे काय प्रॉब्लेम नाही, it's okay, काही त्याच्यात टेन्शन घ्यायचं काय कारण नाही. मयूर ओके. हा एन टी पी सी आणि ग्रुप डीचे ॲड कधी येतील सांगतोय, सगळं सांगतोय, थोडा धीर धरा. प्रफुल, हा इथेपर्यंत गोष्टी क्लिअर आहेत का?
फॅमिली मेंबर railway मध्ये आहेत, काय फायदा होईल का? काय सुद्धा फायदा होत नाही बाबा. हा ओके, हा पी सी एम बायोलॉजी चालतंय. हा बारावी प्लस I T I. आता दादा I T I आहे म्हणल्यावर I T आयवर न भरा, काय प्रॉब्लेम नाही त्याला. बारावी नंतर I T I होऊ द्या किंवा कुणाचा दहावी नंतर I T I झाला, दहावी प्लस I T I, काही प्रॉब्लेम नाही याच्यामध्ये. हा क्लिअर का? मार्काची वगैरे लिमिट वगैरे काय नाही भाऊ याच्यामध्ये. हा पेपर सांगतोय मराठीत आहे का इंग्रजीत आहे सगळं सांगतोय, थोडा धीर धरा. ओके, इथपर्यंत गोष्ट क्लिअर झाली. आता बघा, जे पेपरचं जे हे आहे ना, तुम्ही मराठीमध्ये देऊ शकता, हिंदीमध्ये देऊ शकता, इंग्रजीमध्ये देऊ शकता, तुमचं कन्नड असेल कन्नड, मल्याळम, जे काय भाषा असेल तुम्ही आपल्या आपल्या भाषेत देऊ शकता. ठीक. हा दहावी प्लस पॉलिटेक्निक चालतंय ना राहुल, राहुल इंगळे, ठीक आहे. हा टेन प्लस पॉलिटेक्निक चालतंय, काय प्रॉब्लेम नाही त्याला. ठीक आहे. ग्रॅज्युएशन कुठलं पण चालत नाही, फक्त इंजिनिअरिंग, इंजिनिअरिंगचंच ग्रॅज्युएशन चालतंय. एकतर डिप्लोमा, दहावी किंवा I T I, दहावी नंतर I T I झाला तरी पण चालतंय, बारावी पी सी एममध्ये पाहिजे किंवा बारावी नंतर I T I असेल तरी पण चालेल. ठीक आहे. हा हो चालतंय ना, जय सूर्या चालतंय, काय प्रॉब्लेम नाही त्याला. I T I आणि बारावी पी सी एम चालतंय, काय प्रॉब्लेम नाही. निगेटिव्ह मार्किंग, अरे सांगतो रे भाऊ, थोडा धीर धरा. पेपरचं फॉर्मॅट सांगितलं अगोदर, पेपर तुम्ही मराठी, हिंदी, इंग्रजी कशामध्येही द्या, काय प्रॉब्लेम नाही त्याला. ठीक आहे. आता ह्याच्यानंतर आहे ना दादा, पेपर तर मराठीमधनं झाला. आता पेपरचं जे सी बी टी वन आहे भाऊ ना, C B T one, C B T वनमध्ये काय आहे पहिल्यांदा ते समजून घ्या. काय याच्यामध्ये गणित पंचवीस मार्काला आहे, ओके, बुद्धिमत्ता वीस मार्काला, सी बी टी वन आहे, बुद्धिमत्ता वीस, विज्ञान वीस, विज्ञान वीस आणि करंट अफेअर जी के आहे का हे दहा मार्काला. ओके, म्हणजे तुमचा पेपर झाला किती मार्काचा? पंच्याहत्तर मार्काचा पेपर आहे. किती मार्क? पंच्याहत्तर मार्क. आणि टायमिंग किती? एक तास. किती दादा? एक तास टायमिंग आहे. आणि याला जे निगेटिव्ह मार्किंग आहे का, वन थर्ड निगेटिव्ह मार्किंग, म्हणजे तीन चुकल्यानंतर एक मार्क कट होतोय. ठीक, ओके. हा डिप्लोमा कनक वाघमारे आहे ना, थोडा धीर धरा, सांगतो सगळं. डिप्लोमा त्यांचं जे ऑफिशियल गोष्टी येतात ना त्यावेळेस तुम्हाला सगळ्या गोष्टी कळतील. त्याच्यानंतर आहे बघा, ज्यावेळेस तुम्ही C B T one qualify असताना हे फक्त पास व्हायचं आहे, बाकी काही करायची गरज नाही, फक्त पास व्हायचं. ओके, हे पास झाले की विषय संपला, तुम्ही सी बी टी टूला येत आहे. सी बी टी टू आहे ना दादा, काय आहे बघा इथं C B T two, बघा C B T two, C B T टूला same pattern असते भाऊ. काय असते सी बी टी टूला? तुमचं मॅथ्सचं पंचवीस म्हणजे गणित पंचवीस मार्काला, ओके. बुद्धिमत्ता आहे ना दादा, बुद्धिमत्ता, बुद्धिमत्ता तुमचं पंचवीस मार्काला, विज्ञान चाळीस मार्काला, ओके. आणि तुमचं करंट अफेअर दहा मार्काला, करंट अफेअर जी के जे काय ना हे दहा मार्काला, ओके. म्हणजे तुमचा हा पेपर झाला किती, शंभर मार्काचा पेपर झाला का? किती मार्काचा? शंभर मार्क. आणि ह्याला टायमिंग असतं ना दादा किती असतं, नव्वद मिनिटाचं टायमिंग असतं. किती मिनिटं? नव्वद मिनिटं. ज्यावेळेस तुम्ही C B T one qualify होता, सी बी टी टूला जाता, त्यावेळेस तुम्हाला हे. आणि दुसरा एक पेपर असतो तो काय असतो, टेक्निकलचा. सी बी टी टूच्याच टायमाला असतो हा टेक्निकल. त्याची मार्क असते दादा पंच्याहत्तर मार्क, पंच्याहत्तर मार्काचा असतो, साठ मिनिट टायमिंग असतं. किती मिनिट? साठ मिनिट. हा फक्त क्वालिफाय करायचा असतो. काय करायचं आहे? क्वालिफाय. विषय संपला. आणि ह्याचं पण मार्किंग काय असतं, वन थर्ड. हे क्वालिफाय केलं ना, जे तुमचं सिलेक्शन आहे ना दादा, हे सी बी टी टू वर होणार आहे. कशावर होणार आहे? सी बी टी टू वर. बस संपला विषय. हा नाही नाही सी बी टी वन नाही दादा, सी बी टी वन पण आहे आणि सी बी टी टू आहे, दोन्ही पण एक्झाम आहे. क्रॉप सायन्स चालेल, पी सी एम असेल त्याच्यामध्ये. चला क्लिअर का सगळ्याला? हा बोलो बोलो लवकर. अरे बोला रे भाऊ. हा आता जे तुमचं ग्रुप डी वगैरे आहे ना भाऊ, ग्रुप डी ही पहिल्यांदा शिक्षण झालं काय, I T I बारावी एकतर पी सी एममध्ये असलं पाहिजे किंवा डिप्लोमा किंवा इंजिनिअरिंग. जरी तुमचा पी सी एम बी असेल तरी काय प्रॉब्लेम नाही, त्याच्यामध्ये आहे, काय टेन्शन नाही, ठीक आहे. टेक्निकल या सब्जेक्टवर नाही, अजिबात नाही होत त्याच्यावर, ते फक्त क्वालिफाय करायचं आहे. पंच्याहत्तर पैकी मला वाटते पंचवीस सव्वीस मार्क पडला ना, जिकडं तिकडं होऊन जातं. हा ओके कळालं. हा आर आर बीचे क्लास आहेतच ना ऑलरेडी. एम सी व्ही सीचा डिप्लोमा आहे, चालेल का? हो चालतंय चालतंय, कनक वाघमारे चालतंय. क्रॉप मग नाही चालत ना त्याच्यामध्ये अंजली, क्रॉप सायन्सचं. हो कनक वाघमारे आपलं काय ते एम सी व्ही सीचा डिप्लोमा चालतो, काय प्रॉब्लेम नाही त्याच्यामध्ये. आणि आत्ता पण सांगतोय दादा, लोको पायलटला ज्यानं कोणी फॉर्म भरलाय लवकरात लवकर फॉर्म भरा, एकोणीस तारीख लास्ट डेट आहे. जो लोको पायलटला फॉर्मॅट आहे तोच ह्याला फॉर्मॅट आहे. आणि विशेष म्हणजे काय माहित आहे का, इथं लक्ष द्या तुम्ही, दोन्ही पण पोस्टला अप्लाय करू शकता. काय, एक तर एज वाढवून दिलंय, बरोबर आहे, अठरा ते छत्तीस आहे, अठरा ते तेहतीस आहे, त्यामुळं त्याचं टेन्शन घेऊ नका. वन थर्ड निगेटिव्ह आहे. गणित बुद्धिमत्ता ज्याचा स्ट्रॉंग आहे ना, काय प्रॉब्लेम नाही त्याला. ठीक, भरती आता झाली की पुढच्या महिन्यात नऊ मार्चपासून फॉर्म भरायला चालू आहे. ओके, आणि याच्यात जागा पण नऊ हजार येत्या भावा, अजून काय पाहिजे राव, नऊ हजार जागा आहे त्या. हो का, इथे दिलंय सरळ, जागा किती आहे त्या, नऊ हजार. ओके, डी फार्मसी नाही चालत याला. आता ग्रुप डी आहे ना, ग्रुप डी ची मला वाटतं साठ हजारची वॅकन्सी येईल बघा. ग्रुप डी ची, ग्रुप डी ची जागा किती येणार, साठ हजार. बस ना, अजून काय पाहिजे? हा, I T I सांगतो तुम्हाला, अजून ऑफिशियली आले नाहीत, ऑफिशियली तुम्हाला ट्रेड सांगतील. मला वाटतं जे एल पीचं ट्रेड आहेत तेच ट्रेड असतील किंवा एक्स्ट्रा कुठलं तरी ॲड केलं असतील. हा, अप्रेंटिसशिप नाही लागत रे भाऊ, त्याचा काय संबंध नसतो. I T I झालं, विषय संपला. सर कट ऑफ कसा असतो, सीबीटी वन तुमचा क्वालिफाय झाला ना, सीबीटी वन फक्त क्वालिफाय करून सीबीटी टूला जायचं. सीबीटी टू मध्ये दोन पेपर आहेत, एक नॉर्मल गणित बुद्धिमत्ता जी के आणि एक आहे ते तुमचं टेक्निकल आहे. टेक्निकल क्वालिफाय करायचं आहे फक्त, बस. आर्ट चालत नाही याच्यामध्ये, ठीक आहे. त्यामुळे हा चान्स सोडू नका. मी अजून पण सांगतोय सगळ्यांना, चान्स अजिबात कुणी सोडू नका. हा ओके, हा बा ए एल पीला बारावी पी सी एम नाही चालत, I T I diploma आणि इंजिनिअरिंग तेच चालते. पी सी एमचा संबंध एल पीला येत नाही, ठीक आहे. आणि निगेटिव्ह मार्किंग वन थर्ड आहे. पेपर आहे ना तुम्ही मराठीमध्ये आहे, अजून काय पाहिजे? ठीक आहे. हा इलेक्ट्रिकल वगैरे सगळं चालतंय, डिप्लोमा वगैरे काय प्रॉब्लेम नाही त्याला. ग्रुप डीला दहावी नंतर दहावीचं शिक्षण असतं ग्रुप डीला, ग्रुप डी दहावीवर नसते ती. ओके, हा ठीक आहे, चालेल. आपण बरोबर किती वाजता आता फॉर्म भरायला चालू होणार आहे, तर ज्याला तयारी वगैरे करायचं असेल बॅचेस लवकरात लवकर जॉईन करा. मस्तपैकी दुरळा असेल, कांडका असेल, पुस्तकं वगैरे लवकरात लवकर घ्या, पेपर चालू करा, अभ्यासाला चालू करा. मी अजून पण सांगतोय, अजून खूप वॅकन्सी येणार आहेत railway च्या. आर पी एफ राहिले, ग्रुप डी राहिले, एन टी पी सी राहिले, ठीक आहे. ओके, क्वालिफायला मार्क किती लागतात रे? बावीस चोवीस मार्क लागतात टेक्निकलला. जय महाराष्ट्र. हा ओके, आता बरोबर आपण साडेनऊला तर आपलं लेक्चर ॲज it is आहेच भाऊ, साडेनऊचं, साडेनऊला भेटूया. S S C G डीचा मॉडेल पेपर सेकंड आहे साडेनऊला, ठीक आहे. ओके, अभ्यास कसा करायचा म्हणजे काय, बॅच जॉईन केली की झालं, तुमचा अभ्यासच क्लिअर होऊन जातोय. ओके, ठीक आहे, बरोबर. शेलार दादा नाही रे, नसलं तरी पण चालतंय, काय प्रॉब्लेम होत नाही त्याला. ओके, चला किती वाजता भेटूया? साडेनऊ वाजता या लवकर सगळ्यात सगळे सगळे परत आपलं आपलं पेपर आहे ते पेपर सोडवायला चालू करू. ठीक आहे, ओके भाऊ, चालेल, भेटूया आपण साडेनऊला आपल्या आपल्या टायमिंगला. धन्यवाद भाऊ.